Welcome back to another new blog video by thaneattractions. तर आज मी आलोय परेल workshopला आणि अजून परेल workshopला पोहोचलो नाही. जसंच परेल workshopला पोहोचलो ना तर मी तुम्हाला दाखवेल, तिथून गणपती बाप्पाची व्हिडिओ सुद्धा काढेल. गणपती भेटला तर ठीक, नाही तर <laughs> आता जस्ट गणपती बाप्पाची ट्रॉली गेली इकडून आणि माझ्यासोबत आहे तेजस. तर workshop थोडा अजून लांब आहे, काही मिनिटात पोहोचलो ना मी तुम्हाला workshop दाखवेल बाप्पाचा. आणि जसं मी फर्स्ट टाइम आलोय परेलला आणि बघू आता workshop जवळ पोहोचलो ना आम्ही तर मग तुम्हाला कळवतो मी. फायनली आम्हाला आता गणपती दिसलेला समोर आणि आता इथे बाप्पा येते समोरून आणि आम्ही आता तिकडेच चाललोय. माहित नाही कुठला गणपती आहे, पण आता आपण तिकडेच चाललोय बाप्पाजवळ. तर त्याची शूट करतोय आपण. सो गाईस, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका चॅनल. त्याच्यात हळूहळू प्रॅक्टिस होते काय? अरे व्हर्टिकल झालं मोबाईल कडक.
आपण ज्या व्यक्तीला कॉल केला आहे.
तर तुम्हाला आता मी गणपती दाखवला, बँजो पण दाखवला, वाजत होता सगळं. प्रत्येक छोटी छोटी क्लिप मी तुम्हाला दाखवणार आहे. इकडे परेलमध्ये जेवढे पण बाप्पा जात आहेत आज सगळे दाखवणार आहे मी तुम्हाला. बस हा व्हिडिओ टिल एंडपर्यंत पाहत राहा. तर बघू आता पुढचा नेक्स्ट गणपती तुम्हाला दाखवेल मी लवकरच. आता मी तुम्हाला गणपती दाखवला आणि आता आम्ही चाललोय गणेश संकुल workshop, परेल workshopला पण चाललोय. आणि माझ्यासोबत तेजस ब्लॉगर मीटअप, तिची इन्स्टा ID मी तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जाऊन फॉलो करा त्याला.
मोठा कर कॅमेरा, हिला टर्न कर कॅमेरा.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
तेजस, तेजस, रेक्टँगल, रेक्टँगल. फायनली अजून एक मूर्ती येते समोरून गणपती बाप्पाची, ती पण तुम्हाला शूट करतोय आणि ती दाखवते, तुम्ही पूर्ण एंडपर्यंत पहा. अरे खूप सुंदर मूर्ती यार गाईस, थांबा तुम्हाला दाखवतो. अरे आपल्यासोबत अजून एक ब्लॉगर आहे, तेजस ब्लॉगर. मला का महाराष्ट्रात आहे.
प्रत्येक एक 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 गणपतीचे व्हिडिओ दाखवणार आहेत. आता मी दोन गणपतीचे तुम्हाला व्हिडिओ दाखवले आहेत, आता तिसरा गणपती बाहेर निघणार आहे, तर मी तो तुम्हाला दाखवते, तुम्ही पूर्ण एंड पर्यंत पहा. आता जो गणपती आता निघेल ना, तो गणपतीचे पूर्ण शूट दाखवणार आहे तुम्हाला. तर आता तुम्हाला मी काम पुढचा चिंतामणी दाखवला, तर पूर्ण एंड पर्यंत पहा ब्लॉग. तिकडे त्या साईडला गणपती आहे, तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. आणि ते आजूबाजूला ना छोटे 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 मोठे गणपती workshop पण आहेत जे आजूबाजूला आहे बघा. छान छान आणि क्वालिटी मूर्तीचे आयडल्स आहेत. तर तुम्ही बघा, हे बघा. आणि समोर तो बघा बाप्पा आहे, तो काही मिनिटातच बाहेर निघणार आहे. तर चला जाऊन बघूया आपण, मूर्ती बाहेर येते.
शिवा शिवा फोटो ओ भाई लोग, अरे भारी आली मूर्ती आई है बाय.
काय बोल, इथं बघ, हे बघ, अचानकच माझं लक्ष गेलं. बोल बोल, फक्त एवढं बोलून सांगतो. बघा बोल. तर हे बघता बघता माझं अचानक लक्ष गेलं इथे, आणि इथे भरपूर मूर्त्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता इथे सगळे गणपती, हळूहळू सगळे गणपतीचे तुम्हाला आयडल दाखवतो मी. हे बघा, ही एक मूर्ती आहे. आणि अजून एक तुम्हाला अजून एक मूर्ती दाखवतो. ते बघा,
अरे वही तो बोल रहा है, सुन रहा नहीं है कोई यार. उन्होंने गणपति निकल रहा है.
तो सेक्शन दाखवला. आता मी तुम्हाला ना या साईडचा सेक्शन दाखवतो. तर इथे पण काही बरेच मूर्त्या आहेत, ते तुम्हाला पूर्ण दाखवून घेतो.